स्कूलमधून आले आमचा दंगा बघा, आमच्या आजीला कसं तोडून टाकतेत पार. परंतु ते करणं गरजेचं आहे, नाहीतर मग असं मॉइश्चर जमा होतं भिंतींवरती पण आणि नंतर ना असे काळे काळे डाग पडतात. तर लक्षात राहणं गरजेचं आहे नंतर ना बंद करायला, नाही तर पाऊस चालू आहे त्यामुळे पाऊस येऊ शकतो.
हे खाते मी.
काय खाते?
Croissant, choco milk.
Good morning everyone, कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, परंतु सध्या सगळ्यांना सर्दी खोकला झालेला आहे, कारण की वेदर चेंज झाले, थंडी सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळं सगळ्यांचा घसा बसला आहे, सगळ्यांना थोडी थोडी सर्दी झाली आहे. रात्री एकामागे एक सगळे खोकत असतात, त्यामुळं 2-3 दिवस असा मोठा ब्लॉग काही बनवलेला नाही आहे. आज जरा बरं आहे, जरा जरा मध्ये मध्ये खोकला येतो, परंतु कालच्या तुलनेत आज जरा घसा छान आहे. तर म्हटलं आज व्लॉग बनवूया. 10:15 वाजलेले आहेत, चहा नाश्ता झाला आहे सगळ्यांचा. आज हे ऑफिस म्हणजे स्कूलमध्ये मुलींना ड्रॉप करून येतानाच क्रोसॉन घेऊन आलते आणि मग तेच खाल्ले. कॉफी झाली आहे, चहा झाला आहे, आता स्वयंपाकाला लागायचं आहे. आज मस्त पालकाची गरगट्टा भाजी करते आणि बाजरीच्या भाकरी करते. बाजरीचं पीठ आणलं होतं परवा, ज्वारीचं बाजरीचं पीठ आणलेलं, तर त्याच्याच आता मी बाजरीच्या भाकरी करते. पातळ भाज्या असतात, पालक झालं किंवा कुठली पालेभाजी भाकरीवर छान लागते, म्हणून आज भाकरी करते सगळ्यांसाठीच. तर स्वयंपाक आटपून घेते आणि त्यानंतर दिवसभरात काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. हे अशा प्रकारे इथे पालक मिळतो, तर एकदम बारीक चॉप केलेला, म्हणजे एकदम बारीक बारीक कवळी कवळी पानं असतात. तर हा पालक आहे ना जास्त दिवस असं ठेवू नाही शकत, त्यामुळं ना आणलं की ह्याला 1 ते 2 दिवसामध्ये संपवायचा. तर मी आता पालक गरगट्टा करते, शिजून जास्त काय होत नाही, त्यामुळं मी आता मस्त गरगट्टा भाजी करणार आहे. तर सगळा पालक वापरणार आहे, भाकरीबरोबर संपूनही जाते भाजी जास्त असेल तर. तर आता याला स्वच्छ करते, कट करते आणि शिजायला ठेवते. स्वयंपाक आटपून झालेला आहे. मी आता वरती आली आहे बेडरूम्स क्लीन करण्यासाठी. जेव्हा सगळी कामं आटोपतात तेव्हा मग वरती येत असते आरामामध्ये आणि मग वरच्या रूम वगैरे साऱ्या क्लीन करते. बाहेर आभाळ आहे त्यामुळं लाईट्स लावूनच वरती यावं लागतं, कारण मग अंधार असतो आणि <clears throat> थंडी पडली आहे आणि घरात टेम्परेचर जास्त करून ठेवलेलं असतं, म्हणजे 18, 19, 20च्या दरम्यान. त्यामुळं थंडीच्या दिवसांमध्ये काय होतं की खिडक्यांमध्ये आतल्या साईडने सगळं पाणी असं बाष्प जमा होतं, जसं की बाथरूममधून वाफ वगैरे येते आणि मग खिडक्यांवरती सगळं पाणी पाणी होतं. तर मी आता थोड्या वेळासाठी 10 ते 15 मिनिटांसाठी सगळ्या खिडक्या ओपन करणार आहे. घर गार होतं त्याच्यामुळे पुन्हा सगळे गार वारं येतं घरामध्ये, परंतु ते करणं गरजेचं आहे, नाहीतर मग असं मॉइश्चर जमा होतं भिंतींवरती पण आणि नंतर ना असे काळे काळे डाग पडतात. तर ते होऊन द्यायचं नसेल तर थोड्या वेळासाठी खिडक्या उघड्या कराव्याच लागतात. तर ते आता मी खिडक्या पण सगळ्या ओपन करते थोड्या वेळासाठी आणि रूम क्लीन करून घेते, म्हणजे माझ्या रूम सगळ्या क्लीन होतील तोपर्यंत थंड वारं ये जा करेल घरांमध्ये आणि घरामध्ये. आणि मग माझं रूम वगैरे क्लीन करून झाले की मग मी ते विंडोज पुन्हा बंद करेल. चला तर ही मुलींची रूम आधी इथे थोडा वेळ आपण ते ओपन करते मी थोड्या वेळासाठी, म्हणजे गारवारा येईल. त्या श्रीमयीचं खूप सारं सामान असते, ते टॉईज वगैरे तिच्या टेंटमध्ये एकदम पार कोझी कोझी करून ठेवलं आहे तिने खेळायला. आणि स्कूलमधून आली की ती इथे खेळत असते आपली एकटीच. जाऊया वरती, वरच्या खिडक्या ओपन करते थोड्या वेळासाठी. बघा मी म्हणत होते ना, हे अशा प्रकारे आतल्या साईडला सारं पाणी साचतं खिडक्यांमध्ये आणि असं पाणी पाणी सारं, त्यामुळे मी थोड्या वेळासाठी सारे विंडो ओपन केलेले आहेत. तर मी आत्ता झाले वरच्या विंडोज वगैरे ओपन करून, लक्षात राहणं गरजेचं आहे नंतर बंद करायला, नाही तर पाऊस चालू आहे त्यामुळे पाऊस येऊ शकतो. तर आता मी इथलं खालचं आवरून घेते, दुसऱ्या रूम वगैरे आहेत माझ्या बेडरूम, त्या साऱ्या क्लीन करून घेते. तर आत्ता एका रूममधलं झालेलं आहे क्लीनअप, म्हणजे बेडिंग वगैरे करून झालेलं आहे. आता आईंची आणि मुलींची रूम क्लीन करून घेते, त्यानंतरनं जेवण करतो आणि त्यानंतरनं तुम्हाला आरामात भेटतो. तर आत्ता जेवण वगैरे आटोपलं आमचं मस्त. आज भाकरी खाल्ली भाजी बरोबर चुरून, तर छान वाटलं खूप दिवसानंतर ना. आत्ता आई जेवण झाल्यानंतरनं गेलेले आहे चालायला. आज त्यांनी जेवणानंतरनं जायचं ठरवलं, आधी गेल्या नव्हत्या. आत्ता जरा ऊन पडलं आहे म्हणून ते आत्ता वॉक करायला गेलेले आहेत. आता मी पण माझं जाते बाहेरची कामं सारी आटपून घेते. मुली स्कूलमधून येतील तेव्हा तुम्हाला त्यांना भेटवते.
A few moments later.
स्कूलमधून आले आमचा दंगा बघा, आमच्या आजीला कसं तोडून टाकतेत पार. अरे रे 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 रे, आजीचा पाय ही होईल. बस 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 बस, दंगा नुसता तुमचा काय नाही तिघींचा.
Hello again. Nice to meet you again. हे खाते मी.
काय खाते?
Croissant, choco milk. Milk सारखं दिसते चोको मिल्क.
Choco milk. दीदीचा काय गोंधळ चालू आहे दीदी?
क्रोसॉन गरम करून घेते.
आई बघ मला कार सारखं.
करू नये तसं, खाऊन घ्या. चला चला चला, परत स्विमिंग आहे आपलं.
नाही, मी कार सारखं कर.
आता संध्याकाळी 2-4 चपात्या राहिलेल्या आहेत, त्यांचा मी आता चिवडा बनवणार आहे, म्हणजे तो संपून जाईल. पोळी पोळी खायला वेळ लागतो, त्यामुळे म्हटलं की आता मस्त असा कांदा घालू, शेंगदाणे घालू आणि मस्त चिवडा बनवूया. चिवडा सगळे आनंदाने खातात, आवडीने खातात, त्यामुळे आता हे करायचं आहे. तिकडे आजीची आणि शिमूची चाललेली आहे बडबड. सिरियल बघतात आजी, तेव्हा शिमेल इतके सारे प्रश्न की ते सूर्या दादा आणि त्याच्या बहिणी, तर सतत ते प्रश्न चालू आहेत. शरूला घेऊन आली आहे मी आता स्विमिंगला. शरूचं स्विमिंग आहे, तर आता पाहून त्या शरूला आज सोडायचं स्विमिंगला आणि मग मी जाणार वॉक करायला. मस्त असा की नाही शरू आणि
काय लोक
तिथे तर सगळे मोठे जातात ना, that's why change करायला.
ते छोटे
इथे छोट्यांच्या रूम आहेत. येस.
छोट्यासाठी काय आहे?
The next day.
तर सतत पाऊस चालू आहे, कालपासून पाऊस चालू आहे, ते अजूनही चालूच आहे. लावून घेते. काल आम्ही स्विमिंगवरून आलो, त्यानंतर ना खूप उशीर होतो, कारण स्विमिंगवरून आल्यानंतर ना सगळं मुलींचं आवरणं, शरूची आंघोळ, मग आमच्या सगळ्यांची जेवणं, मग गप्पा टप्पा यामध्ये असा वेळ जातो आणि व्हिडिओचा एंड घ्यायचाच राहिला काल. त्यामुळं मी म्हटलं की चला आत्ता व्हिडिओ एडिट करायला घेतला, तेव्हा लक्षात आलं की कालच्या व्लॉगचा मी एंड घेतलेला नाही आहे. तर बाहेर पाऊस पडत आहे मुसळधार, आमचंही कामं आटोपलेली आहेत. तर कालचा हा व्लॉग मी आता थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे जे छान छान व्हिडिओज येतील आता क्रिसमसचे वगैरे तर ते तुम्हाला पाहायला मिळतील. तर पटकन बेल आयकन ऑन करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.